निशा,
काय र?
अं, ते जरा बोलायचं होतं ग.
जा वर्गात जाऊन बस जा, बोलायचं होतं.
आता कॉलेजला आलोय म्हटलं वर्गात जाणारच की ग, पण ते जरा महत्वाचं होतं ग, जराच बोलायचं
बर बोल.
आहे. अगं ती हायस्कूलला पण आपण जरा सोबत होतो, एका वर्गातच की, आणि कॉलेजला पण एका वर्गातच आहे. हायस्कूलमध्ये तर तू काय जमवून घेतलंच नाहीस, कॉलेजमध्ये तर घे की.
काय बोलता काय कळतंय का तुला?
अगं तसं काय वेगळं मनात आणू नकोस, जमवते म्हणजे अं, आपल्या आता काही हायस्कूलमध्ये मैत्री होती तेव्हा, मग जरा कॉलेजमध्ये जरा तरी झाली पाहिजे का नाही मैत्री, जराच जस्ट friends.
लायकी आहे का तुझी? जा वर्गात जाऊन बस जा. बापाने एवढा पैसा घातला काय तर करून दाखव त्याचं.
ए ठीक आहे, काय गरज होती का?
ही ही शिक्या काय रे, कानपाट देऊन गेली, काय बोलास तिला?
कुठं काय, काहीच नाही.
हे काहीच नाही, एक चापटी देईन बघ. आरती का पुरगी डेवी, तू काहीतरी बोलला असणार आहे रे. ए गोट्या सांग,
अरे राहुल्या, निशी इथून चालली होती, तिला थांबवलंय आणि म्हणतोय आपल्या हायस्कूलमध्ये काय जमलं नाही, कॉलेजमध्ये तर काहीतरी जमू दे असं म्हणतोय आणि जस्ट फ्रेंड म्हणून हात पुढं करतोय. तिने पण हात पुढे केला आणि तिने फानकीनं ठेवून.
ही ही काय गरज आहे रे तुला असलं करायची? काय गरज आहे तुला? कॉलेजमध्ये कशी लिहिते फ्रेंडशिप करायची तुम्ही? काय गरज होती फ्रेंडशिपची?
ह्यानं मला सगळं सांगितलं रे ह्यानं,
ए राहुल्या, हे खोटं बोलतोय, मी सांगितलं तुला नाही, मी मी खोटं बोलतोय, मी खोटं बोलतोय, हा तू खोटं बोलतोय, राहुल्या हे खोटं बोलतोय.
म्हणजे मी खोटं बोलतोय? मी खोटं बोलतोय? मी मी बोलतोय खोटं? अरे राहुल्या कसलं खोटं बोलतोय ही, हीच आम्ही इथं उभा राहिलो रे, ही आलंय आणि मला काय म्हणतोय राहुल्याची आणि दीपूची दोस्ती व्हायला पाहिजे. आता तुमच्या दोघांनी दोस्ती करायची म्हटल्यानंतर मला निशासोबत दोस्ती करणं गरजेचं आहे ना. म्हणजे कसं, मी निशाला जाऊन काहीतरी बोलणार, निशा जाऊन दीपूला काहीतरी बोलणार, मग दीपू येऊन तुझ्याशी बोलणार, जॉईंट कनेक्शन. आ
गोट्या, ह्याच्या बाची चुकी
काय
काय काय काय तुझे बाण उगाच आहे ना ह्या कॉलेजमध्ये तुला घातले. ती तिकडे चेन मार्केटिंग नेटवर्क मार्केटिंग वाले असतील ना, माणसं जोडायची, तिकडे तुला सोडायला पाहिजे होतं.
बरोबर आहे का?
काय बरोबर आहे का राहुल्या, ह्याची काय चुकी नाही. आता आपण सगळे कॉलेज येतो म्हणल्यावर एका माकडे बघणारच की, म्हणून आम्हाला पण वाटलं तू बी कुणाकडे तरी बघावं, म्हणून मी याला बोललो.
हे कोण बघते रे एकामेकाकडे? हा बघ बरं तिकडे पोरं, बघ बरं चालते की नाही वर्गात? इकडे बघ, कोण दिसते का तुला? कोण आहे?
राहुल्या तिकडे बघ माऊली, अरे त्या नाकावरची माशी उठत नाही तरी ते पोरीकडे बघतोय, बघ बघ बघ.
ए माऊली.
मग या रेडी चल हा
हा रेडी, घेऊया का? स्टार्ट. काय झालं रे?
इकडे मी काय म्हणतोय, बाळासाहेब माहिती आहे तुला?
कोण बाळासाहेब?
अरे ते असं असं करते ती.
ही होय?
हा
आला का त्यांना कोण ओळखीत नाही? हा
त्यांच्यासारखं व्हिडिओ करूया आपण.
हो का?
अरे त्यांचा व्हिडिओ माझा पप्पा स्टेटसला ठेवते ती.
अरे तुझ्या पप्पाचं काय सांगते? अरे अख्खं महाराष्ट्र त्यांना स्टेटसला ठेवते या.
मग तसलंच करायचं, मोटिवेशनल.
पण तुला जमणार का? सुचलो का? बघ बरं का.
घे.
हां घेऊया का?
हा
हां स्टार्ट.
सूर्याला नमस्कार करण्यापेक्षा मला नमस्कार करा, कारण आपण सूर्यापेक्षा कमी नाही. ठाक ठाक ठाक, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. ठाक ठाक ठाक, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
आईला आज कॉलेजमध्ये गौतमी आल्या वाटतं.
ए माऊली बरोबर बोललाय बघा, गौतमी झाल्या.
कोण आले कोण आले कोण आले?
नाही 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 नाही. ए माऊल्या काय बी काय म्हणतेस, गौतमी दिसते होय.
मग काय लागा मगापासून बघतोय की हे असंच करतंय. ठाक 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 ठाक.
ए ठोक ठोक ठोकल्यावर कळेल का?
लय दादागिरी करू नकोस.
दादागिरी. ए ए
हे सोड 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 सोड. आमच्या आई कावती इस्त्री खराब झाल्यावर.
ऐका होत्या उभा आडवा चिरी बरं का तुला.
शिरीन एवढीच कुमकुमी असली ना, जा घरी, बापानं कोंबड्या आणल्यात, जा काप झाल खसा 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 खसा.
ए लगा डोरे भाई चांगलं बोलली.
ए माऊली, कुठं उभा आहे माहित आहे ना तुला? कुठं उभा आहेस? College कुणाचं आहे?
कुणाचो कुणाचो
कुणाचं आहे? आपल्या पप्पाचं.
मी सांगू का कुणाचं आहे?
हम्म सांग.
तू पण ऐक.
हम्म
College का नाही गौतमीच्या बापात.
ए लगा लय बोलून गेला की रे.
व्हिडिओ झाला का?
हो, व्हिडिओ झाला की.
एडिट करायचा आणि पटकन पोस्ट आणि कॅप्शनला लिहायचं नवीन सुरुवात, हॅशटॅग युवा क्रिएटर, हॅशटॅग बाप तो बाप रहेगा.
बर.
झालं का?
बर, अं, मी काय म्हणतोय, चालेल का? चाल ना, शंभर घे. युवा क्रिएटर डोऱ्या भाय.
आज अर्थशास्त्रामध्ये मी कॅपिटल, कॅपिटल म्हणजे भांडवल हा महत्वाचा टॉपिक मी तुम्हाला शिकवणार आहे म्हणतो मी. कुठला जरी व्यवसाय करायचा असला ना, तो छोटा असू दे नाही तर मोठा असू दे, तुमच्या जवळ कॅपिटल म्हणजे भांडवल असलं पाहिजे बघा, तरच तो व्यवसाय करता येतो तुम्हाला. हे काय रे, ए फुल, ए फुल, फुल म्हणतो मी, हे फुल. अरे काय रे, तुझं कुठं लक्ष आहे म्हणतो मी. आणि हे ते फुलं कशाला लावलं ते खिशामध्ये? तू काय चाचा नेहरू असते का रे? ठेव ते खिशामध्ये तर फुलं ठेव, नाही तर त्या पुस्तकामध्ये तर फुलं ठेव. कसला रे मूर्खपणा तुझा हा. आणि काय रे तिकडे कशाला बघतास रे? मी इथं जीव तोडून शिकवतोय आणि तू तिकडे बघतास का? हे बघा, तुला मी बाहेर काढीन सांगतो मी. मी सर हंबी सर्वांना देतो बघ मी तांबे. कारली भरते ना ಇಲ್ಲ कोट्यानं घेऊ गाड्या का. मी काय शिकवतो ना तिकडे फक्त तू लक्ष द्यायचं म्हणतो मी. हा तर कॅपिटल हे काय रे, आणि ते मोबाईल मध्ये काय करतो मग तुम्ही? अरे इतकं चांगलं मी शिकवतोय त्याच्याकडे तुझं अजिबात लक्ष नाही आणि तू मोबाईलवर खेळत बसलास, हा चॅटिंग करत असतो तू.
तुम्ही शिकवताय ते व्हिडिओ बघतोय.
मी तर जिवंत माणूस शिकवते की रे, त्यासाठी सरकारनं मला पगार देत आहे की. आणि व्हिडिओ कशाला बघतस? माझ्या काही लक्षात येत नाही का? ते व्हिडिओ बघत नसत, ते कुणाचे तरी चॅटिंग करत असतं बघा बघा. ए कोणी हसायचं नाही म्हणतो मी. ते कुठल्या तरी पोरगीचा सकाळी त्यानं नंबर घेतला असणार म्हणतो मी, आणि आता ती चॅटिंग करत असणार. आता कुठल्या तर बागत जाईल, कॅफेत जाईल आणि तिथं ही झुरत बसते बघा म्हणतो मी. पुरी अशा थाळा देत नाहीत बघ तुला.
आमच्या बानं किती कष्ट सोसलं आणि दहा हजार रुपये फी भरली म्हणतो मी. तवा कुठं मी प्राध्यापक झाले. अच्छा फुकट प्राध्यापक होत नसतं म्हणतो मी. जरा खस्ता खावा लागता, जरा अभ्यास करावा लागतो आणि तेच तुम्ही कॉलेजमध्ये करायचं म्हणतो मी. शिकायला या रे तुम्ही, शिकायला या. तुमचे आई बाबा किती कष्ट करतात म्हणतो मी. राब राब शेतात राबतात, काम करतात आणि तुम्ही असली फालतूगिरी करायचा का? आई बाबाला सुख द्या म्हणतो मी. ही असली मोबाईलची फालतूगिरी कोणी करायची नाही म्हणतो मी. मी सर हंपी सर्वांना देतो मग मी तांबे.
पहिला का राहुल्या, आपण एक काम करू, निशीकडनं नंबर घेऊ.
हे निशागंडवी त्याच्यापेक्षा साक्षीगंड घेऊया की.
साक्षी अरे त्यापेक्षा मग पिंकी काय वाईट आहे?
काय पिंकी लागा, त्याच्यापेक्षा स्वीटी कंड घेऊया की नंबर.
ए काय रे स्वीटी पिंकी साक्षी लावले? अरे काय काय तुम्हाला डोकं बी काय का नाही? अरे पुरीकडे नंबर मागाय गेल्यानंतर पुरी तिला सांगणार नाहीत का की ही पोर तुझा नंबर मागत होती म्हणून?
होय होय लागला राहुल्या, ही बरोबर बोललास बरं.
काय व्हायला का आला का सांगते तर सांगू दे की नंबर पाहिजे का नाही आपल्याला.
ठीक आहे सांग रे ह्याला.
अरे येड्या, राहुल्याचं काय म्हणणं आहे, नंबर भेटला पाहिजे की आपल्याला, पण कोणाला कळलं नाही पाहिजे.
हो म्हणजे आपल्याला दुसरी आयडिया शोधावं लागेल.
बरोबर.
हां विचार कर विचार कर.
करा करा विचार करा.
ए राहुल्या चल का.
हे काय आलं?
अरे ही जागाच पण होती बोडायची आहे, हे तर काय आठवण ना सुचना. गार्डनमध्ये जाऊ मस्तपैकी हिरवळ बघत बघत चांगली चांगली आयडिया डोक्यात येईल. चल चल.
चिक्या
अरे राहुल्या म्हणते तर जावे गेला का, असं पण इथं काय सूचना झालंय.
अरे चल.
हॅलो सर, मी आपल्या शिपाई मामांना विचारलं पण त्या मुलीचा नंबर काही मिळत नाही हो. अच्छा. Okay sir. Actually sir माझं म्हणणं असं आहे की आता इतक्या सगळ्या विद्यार्थिनींचं नाव, नंबर, ॲड्रेस, कुठे राहतात एवढं सगळं डाटा मी कलेक्ट करू? ओके सर, फाईन, बघते मी, हरकत नाही.
राहुल्या पोरांपासून सुरुवात करून पाच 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 नंबर घेऊ बघ.
राहुल्या अरे चापड देऊ कर.
चापड नको, वर्गात आहे आपण. हे गुच्ची घाल.
ऐक या मारलंस कशाला?
मारलंस कशाला? पोरांचे नंबर घेऊन काय चाटायचे तुला? आपण पोरींचा नंबर घ्यायला लागले, ते पण एकाच.
कुठल्या?
माहित नाही हो तुला.
हा पिंकी, तुझा नंबर दे ग.
दीपू,
काय
ती मॅडम आहे ना, आपल्या वर्गातल्या मुलं मुलींचा आहे ना डाटा गोळा करायला लावू.
डाटा? कसला डाटा?
कसला डाटा म्हणजे नाव, पत्ता, नंबर आणि विद्यार्थ्याचे आहे ना इथं स्वाक्षरी.
राहुल्या, ही काम तर शिपाईच आहे ना?
ए निशे, शिपाईचे म्हणजे काय? आम्ही शिपाई का? म्हणजे आम्ही शिपाई.
कशाला मोठं बोलतोय, पोरगी आहे का नाही पुढं? नंबर पाहिजे की नाही?
ए तुला शिपाई मामाला नंबर द्यायचा आहे ना, जम शिपाई मामाला द्यायचा, आम्ही घेतो बाकीच्यांचं. अं, दीपू तू देतेस?
ए नको देऊ.
अगं निशा, असे कसे बोलतेस तू? मॅडमने सांगितलंय म्हणलं दिलं पाहिजे ना.
ई तसंही करायचं.
राहुल्या मी पण लिहिते की.
नाही नाही, तू शिपाई मामाकडे दे माहिती.
ए राहुल्या, आमची माहिती कोण घेणार रे? आमची माहिती घेणार नाही.
सगळ्यांची माहिती घ्यायची होती ना, मग आमची माहिती का नाही घेतली?
हां, सगळ्यांची माहिती घ्या ना, थांबा. हे घ्या पेन पण, तुम्ही सगळ्यांची माहिती लिहा ह्याच्यात, तोपर्यंत आम्ही बाजूच्या वर्गात जाऊन माहिती गोळा करतो. हां चिक्या, तुला पोरांची माहिती घ्यायची होती ना, तू एक काम कर, पोरांची माहिती घे जा. चल राहुल्या आपण.
चला.
हां लिहा बरं का.
राहुल्या मॅसेज आला असेल बघ केला का?
नाही राहिला.
अरे बघ की तरी एकदा काढून.
नाही तर
अरे बघ की, तुला का पैसे लागते तू बघायला?
तुला काही इकडं सांगू कर
इकडचा फोन कर, फोन कर तिचा.
यार, नाही आला म्हटलं का का नाही आला का?
काय काय काय
हे राहुल्या, एकटीच उभा आहे, चल जाऊन डायरेक्ट विचारू, रिप्लाय का नाही दिला ती.
हे कॉलेजमध्ये विचारते ती का?
ठीक आहे, ह्याच्यात नाही दम, चल आपण दोघं जाऊन डायरेक्ट विचारू.
डेअरिंग बघ आता नुसतं डेअरिंग.
दिव्या, हेच आहे का?
हो.
हेच आहे का?
हो.
कुठं आहे मोबाईल तुझा? चल फोन काढ, चल फोन काढ, चल फोन काढ, चल.
मी खरं ना मेसेज केला.
ह्योच आहे का एस एम एस? ह्याचाच नंबर आहे ना?
हो.
कुणाचा मोबाईल आहे ह्यो? कुणी एस एम एस केलेत मग? मस्त आला तुला. आमच्या गावच्या पोरीचं एस एम एस करतोयस, मस्त आल्या तुला. परत जर आमच्या गावातल्या पोरगीला एस एम एस केला तर पुन्हा हातपाय तोडून टाकीन. नंतर जर नाद केला तर कुणी आणि तू तर फाडून टाकीन. चल निघ, चल. दीप्ते, ह्या कॉलेजमध्ये जर कुणी काय त्रास दिला, कुणी बघितलं तर सांग, हातपाय मोडून टाकतो पुन्हा. चला रे.